नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. धाराशिव जिल्हा येथून कर्नाटकसह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात दिवसा घरफोड्या करणारे अट्टल चोर स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. दिनांक एकोणतीस बारा दोन हजार चोवीस रोजी तीन ते सहा वाजण्याच्या सुमारास धाराशिव शहरातील पोलीस ठाणे शहर आणि आनंदनगर हद्दीतील दोन घरांची कडी तोडून दोन अनोळखी चोरांनी आत प्रवेश करून घरातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरल्याच्या घटना घडल्या होत्या. सदरबाबत पोलीस ठाणे शहर आणि आनंदनगर येथे गुन्हे दाखल झाले होते. माननीय श्री संजय जाधव, पोलीस अधीक्षक धाराशिव यांनी तात्काळ स्थानिक गुन्हे शाखेच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार आणि पथक यांना नमूद गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेशित केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार आणि पथक यांनी तात्काळ सदर गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने काम सुरू केले आणि त्यांनी घटनास्थळांना भेट देऊन तेथून तांत्रिक विश्लेषणातून माहिती प्राप्त करण्यास सुरुवात केली. तसेच गोपनीय बातमीदार यांना सदरबाबत माहिती काढण्याबाबत कळवले. दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस रोजी पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पोलीस स्टेशन आनंदनगर हद्दीतील दिवसा घरफोडीतील संशयित इसम रामजाने क्षीरसागर, राहणार वाघोली, तालुका कळंब हा आणि त्याचा एक साथीदार हे कळंब येथील शिवाजी चौकात थांबलेले आहेत, अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने पथकाने नमूद ठिकाणी जाऊन शोध घेतला असता पथकास मिळालेल्या बातमीप्रमाणे दोन इसम एका मोटरसायकलसह मिळून आले. पथकाने नमूद इसमास ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारता त्यांनी त्यांची नावे एक रामजाने उर्फ राम लक्ष्मण क्षीरसागर, वयवर्ष एकतीस, राहणार वाघोली, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. दोन धनंजय उर्फ डी के हरीश काळे, वयवर्ष वीस, राहणार गणपती मंदिर शेजारी, काटेचाळ, कासारवाडी, पिंपरी चिंचवड, पुणे असे सांगितले. पथकाने त्यांच्याकडील धाराशिव शहरात झालेल्या दिवसा घरफोड्यांबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की तीन चार दिवसांपूर्वी धाराशिव शहरात तीन ठिकाणी तसेच त्याच्या आधीसुद्धा वाशी भागात दोन ठिकाणी, तामलवाडी नळदुर्ग भागात एक ठिकाणी आणि लातूर येथे त्या दोघांनी बंद असलेल्या घरात दिवसा घरफोडी करून चोऱ्या केल्या आहेत आणि धाराशिव शहरात केलेल्या घरफोडीमधील चोरीचे दागिने त्यांनी रामजाने याच्या नातेवाईकाकडे दिले आहेत असं सांगितल्याने पथकाने त्या दोघांकडून एकोणसाठ पूर्णांक एकसष्ट ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि मोटरसायकल असा एकूण तीन लाख अठरा हजार तीनशे रुपये किमतीचा माल हस्तगत केला आहे. आरोपींनी दिलेल्या माहितीवरून धाराशिव जिल्हा गुन्हे अभिलेखाची माहिती केली असता वर नमूद आरोपींनी धाराशिव जिल्ह्यात नऊ दिवसा घरफोडीचे गुन्हे केले असून लातूर जिल्ह्यात एक दिवसा घरफोडीचा गुन्हा केल्याचे निष्पन्न झाल्याने नमूद आरोपींना पुढील कारवाईस्तव मुद्देमालासह पोलीस स्टेशन आनंदनगर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. तसेच नमूद आरोपींनी आतापर्यंत कर्नाटक तसेच महाराष्ट्रातील सोलापूर, कोल्हापूर, पुणे, कोकण परिसरात अनेक दिवसा घरफोडीचे गुन्हे केल्याने तपासात निष्पन्न झाले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक श्री गौहर हसन यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुदर्शन कासार, पोलीस हवालदार शौकत पठाण, प्रकाश अवताडे, फहरान पठाण, जावेद काजी, चालक तानाजी शिंदे यांच्या पथकाने केले आहे. Bureau report, Maharashtra Raftaar news.